हॅलो सखी, SAKHIS KITCHEN MEENAKSHIमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. आज मी सोप्या पद्धतीने हॉटेलसारखी पनीरची भाजी घरच्या घरी कशी बनवायची ते दाखवणार आहे. व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण पहा. पाव किलो पनीर घेतलेले आहे आणि अगदी थोड्याशा तेलावर तव्यामध्ये चांगला गुलाबी रंग येईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. खूप तेलामध्ये तळून घ्यायची गरज नाही, असे सुद्धा हे व्यवस्थित परतले जातात. मध्यम आकाराचे 2 कांदे बारीक कट करून घेतलेले आहे. कांदा गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा परतत असतानाच त्यामध्ये 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, एक हिरवी मिरची, अर्धा इंच आलं घेतलेलं आहे, 7 ते 8 काजूच्या पाकळ्या आणि 1 चमचाभर तीळ घेतलेले आहे. काजू आणि तिळामुळे भाजीला छान दाटसरपणा येतो आणि चवीला सुद्धा भाजी खूप छान लागते. आता हे सगळं साहित्य 1 ते 2 मिनिट चांगलं परतून घ्यायचं आहे आणि त्यानंतर एक मोठ्या आकाराचा टोमॅटो कट करून घेतलेला आहे आणि तो सुद्धा कांद्यासोबतच परतून घ्यायचा आहे, सॉफ्ट करून घ्यायचा आहे. मी ही भाजी 3 व्यक्तींसाठी बनवत आहे आणि त्याप्रमाणे मी इथे साहित्य घेतलेलं आहे. आता हे सगळं साहित्य व्यवस्थित परतून घेतल्यानंतर यामध्ये थोडीशी बारीक कट केलेली कोथिंबीरसुद्धा घालून घ्यायची आहे आणि थोडीशी परतून घ्यायची. आणि परतत असतानाच यामध्ये मी 2 ते 3 चमचे पाणीसुद्धा घातलेलं आहे, म्हणजे हा मसाला चांगला सॉफ्ट होईल. आणि त्यानंतर पूर्ण थंड केल्यानंतर जितकं बारीक वाटता येईल तितका हा मसाला व्यवस्थित बारीक वाटून घ्यायचा आहे. इथे मी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. तेल थोडंसं जास्त घेतलं आहे. राई जिरं घालून घ्यायचं. राई जिरं छान तडतडल्यानंतर यामध्ये थोडीशी हळद घालून घ्यायची आहे. आता यामध्ये सुरुवातीला वाटण घालून घ्यायचं आहे आणि एकसारखं हलवत तेल सुटेपर्यंत चांगलं परतून घ्यायचं आहे आणि गॅस मोठा ठेवायचा नाही, कमीत कमी गॅसवर हा मसाला परतून घ्यायचा आहे. आणि आपण अगोदरसुद्धा हा मसाला चांगला भाजून छान शिजून घेतलेला आहे, त्यामुळे जास्तही परतण्याची गरज नाही. मसाल्याला तेल सुटलं की लगेच यामध्ये कोरडे मसाले घालून घ्यायचे आहे. कोरड्या मसाल्यांमध्ये मी 1 चमचा धना पावडर, 1 चमचा लाल रंगाचं तिखट आणि 1 चमचा किचन किंग मसाला घेतलेला आहे, पनीरसाठी वापरतो तो. आणि व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. 2 ते 3 चमचे यामध्ये पाणी घालायचं, म्हणजे मसाल्याला दाणेदारपणा येतो. आणि पुन्हा तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता मसाला छान परतला की यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आणि पुन्हा एकदा थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. कोथिंबीर एकदाच न घालता अशा भाजीला 2 ते 3 वेळा मध्ये मध्ये थोडी थोडी घालायची आणि आपल्याला जितकी पातळ जितकी दाट ग्रेव्ही हवी असेल तितकं पाणी घालायचं आहे. तर ही भाजी चपातीसोबत आणि भातासोबतसुद्धा खाता यावी त्या पद्धतीने मी पाणी घालून घेतलेलं आहे.
आणि मीडियम गॅसवर छान उकळून घ्यायची आहे. मोठ्या गॅसवर ही भाजी उकळायची नाही, नाहीतर तरी फाटते. माझ्याकडून सुद्धा थोडा वेळ गॅस मोठाच राहिला. रस्सा चांगला उकळल्यानंतरच यामध्ये पनीरचे तुकडे घालून घ्यायचे आहे आणि 4 ते 5 पनीरचे तुकडे जे आहेत ते बाजूला ठेवायचे, ते आपल्याला यामध्ये कुस्करून घालायचे आहेत. म्हणजे रश्श्याला छान चव येते पनीरची आणि अजून दाटसरपणासुद्धा येतो. पनीरचे तुकडे थोड्याशा दुधामध्ये मिक्सरला फिरवूनसुद्धा यामध्ये घालू शकता. पनीर घातल्यानंतर 2 ते 3 मिनिटे मीडियम गॅसवर ही भाजी चांगली उकळून घ्यायची आहे. एकदम साध्या सोप्या पद्धतीने चविष्ट अशी पनीरची भाजी आपण इथे बनवून घेतलेली आहे. 2 ते 3 मिनिट झालेले आहे आणि भाजी छान उकळली. आता यामध्ये बारीक कट केलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे. वेगळं काही न वापरता आपण इथे छान वाटण बनवून हॉटेलसारखी एकदम चविष्ट अशी भाजी घरच्या घरी सोप्या पद्धतीने बनवलेली आहे आणि खूप छान झालेली आहे. तुम्ही बघू शकता. अगदी पुरीसोबत खा किंवा रोटी चपातीबरोबर खा, ही भाजी छानच लागते. तुम्हाला आजची ही पनीरच्या भाजीची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्हीसुद्धा बनवून बघा आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल किंवा चॅनलमध्ये तुम्ही नवीन आलेले असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. बाजूलाच तिथे बेल आयकॉन असते, तीसुद्धा प्रेस करा, म्हणजे माझ्या रेसिपीज तुम्हाला ताबडतोब पाहता येतील. Thank you, bye.